लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा आहे आणि आज मला वाई तालुका राष्ट्रवादी युवक पदाची जबाबदारी दिली. हे जर शक्य झालं असेल ते फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांच्यामुळे, कारण सामान्य कुटुंबाला न्याय द्यायचं काम आजपर्यंत पवार साहेबांनी. कृष्ण हरी.
लोकांना सांगतात, गावागाव जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला? साहेब हिथं बसले आणि साहेबांची निष्ठावान. आणि कसले निष्ठावान? आमचं दैवत नाही, पण बबना म्हणजे असा दैवत, निष्ठावान, छातीमध्ये, अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगतात आम्ही साहेबाचे, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय? ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी औरंगाबादेवीला मोठ्या मोठ्या विजय करायचं, हे आमचं. माझ्याकडे चिठ्ठी आली, चिठ्ठी अशी आहे की तुम्ही बोललाच आणि त्या रस्त्याने जाणार, पण गद्दारांचं काय? गद्दारांचं काय? त्यांचं काय सांगायचं? मी सांगितलं, जो कोणी गद्दार असेल त्यांना फाडा फाडा फाडा.